हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हाला सुंदर आणि फ्रेश लुकसाठी अवघड मेकअप नको का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण बघणार आहोत काही सोपे आणि फायदेशीर मेकअप प्रोडक्ट्स जे तुम्हाला नैसर्गिक आणि ग्लोईंग लुक देतील. चला तर मग सुरुवात करूया. दैनंदिन सुंदरता सोप्या मेकअपसाठी आवश्यक प्रोडक्ट्स. प्रथम तर मी मॉइश्चरायझर लावून घेतले आहे, जे पॉन्ड्सचे आहे, छोट्या दहावाल्या पॅकेटमधले आहे. याचा रिझल्ट खूप बेस्ट आहे. प्रथम तर कोणताही मेकअप करण्या अगोदर आपल्याला मॉइश्चरायझर पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनटं लावून झाल्यानंतर नंतर दुसरी क्रीम लावायची आहे. मॉइश्चरायझर पूर्ण चेहऱ्यामध्ये ऑब्झर्व होऊन द्यायचे आहे. त्यानंतर मी घेतले आहे फाउंडेशन, जे मॅकचे आहे, हलकेसे अप्लाय केलेले आहे. ब्लेंडरच्या सहाय्याने किंवा हाताने पण तुम्ही मॅश करू शकता और स्किनमध्ये आपल्या ऑब्झर्व होऊन द्यायचे आहे. टॅप टॅप करून पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचे आहे. त्यानंतर घेतलेली आहे मी पॉन्ड्स पावडर. हाताने किंवा गादीच्या साहाय्याने पण आपण पावडर लावू शकतो, जसं कम्फर्टेबल वाटेल तसं. त्यानंतर घेतलेली आहे मी कॉम्पॅक्ट पावडर, हलकीसी पॉन्ड्स पावडरच्या वरून लावलेली आहे कॉम्पॅक्ट पावडर, जेणेकरून घाम येऊ नये म्हणून आणि आपला मेकअप खराब होऊ नये, जास्त काळ टिकावा. कॉम्पॅक्ट पावडर कोणतीही लावू शकता, आपल्याला जी सूट होईल ती. इथे मी लॅक्मेची घेतलेली आहे व पावडर लावून झाल्यानंतर मी ॲब्रो सेप डार्क करून घेतलेला आहे, जो एक कॉटनच्या कपड्याने पूर्ण ॲब्रो पुसून घेतलेले आहेत, म्हणजे ॲब्रोचा कलर डार्क होईल जरा. त्यानंतर घेतलेलं आहे काजळ, हलकेच काजळ लावलेले आहे. काजळच्या सहाय्याने मी ॲब्रोला थोडेसे डार्क करून घेतलेले आहे.
ॲब्रो पेन्सिल नसेल तरी काजळने आपण ॲब्रो थोड्यास डार्क करू शकतो, जसे मी इथे केलेले आहेत. साधा सिंपल चार प्रॉडक्टमध्ये मेकअप आपला तयार होतोय. आणि हलक्याशा ॲब्रोला हाताने टॅप टॅप करायचं, म्हणजे एकसारखे केसांना कलर येईल. त्यानंतर इथं मी घेतलेले आहे लिपस्टिक, जी क्रीममध्ये आहे. दैनंदिन सुंदरता सोप्या मेकअपसाठी आवश्यक प्रोडक्ट्स. ह्या सिम्पल प्रोडक्ट्सने आपला दैनंदिन रोजचा साधा सिम्पल मेकअप खूप छान पद्धतीने होतो आणि दिवसभरही टिकतो. आता ह्या लिपस्टिकचंच थोडेसे मी बोटावरती घेऊन ब्लश केलेले आहे, अप्लाय केलेले आहे, जेणेकरून जास्त प्रोडक्टची गरज नाही. सिम्पल रेग्युलरच्या चार प्रोडक्टमध्ये आपला मेकअप तयार आहे. तर हाच होता सिम्पल मेकअप आवश्यक प्रोडक्टचा छोटासा गाईड. हा लुक सहज, सोपे आणि नैसर्गिक आहे. तुम्हाला कोणता